आता गिफ्ट काय आलेलं आहे मॅडमला ते आपण दाखवूया. हे इथं बघून घ्या, हे आहे बांधकाम का- बांधकाम कामगार योजनेचं त्यांना गिफ्ट भेटलेलं. तर हे बघण्यासाठी बोलवलेलं आहे. अयो, कसलं भारी कुकर आहे, मला तर लईच आवडलेलं आहे. तर खरंच बरं का, सरकारचं मानावं तिकडं मानावं तेवढं, म्हणजे माझी बोबडी वळायला लागली या कुकर. तर असं काय नाही बरं का. तर सो भेटलंय मैत्रिणीला, तर खूप छान आहे, मला आवडलेलं आहे. अच्छा आहे, जडच्या जड आहे बरं का कुकर. तर तुम्हाला भांडी दाखवते पटापट पटापट. हे खोकर दे रे उधर खोकर. अयो, पकडत ह्या दिखावतो. आई शपथ, खरंच बरं का, ज इतकी जड भांडी आहेत ना ह्या. नीचे दिका. चांगले आहेत की डबे वगैरे है ना.
अयो, लय पहिल्यांदा.
चार ताट इथं पण इतके ना, जवळपास मला वाटतं एक किलो दीड किलो वजन असेल, म्हणजे इतकी जाड आहे. क्वालिटी खूप छान आहे, मस्तच आहे. पूर्ण चेहरा माझा ह्याच्यामध्ये दिसतोय. खुश मॅडम, खुश. हाँ, कड़े उसकी तरफ दे जरा. तुझे पसंद पड़ेगा ये, अच्छे लगते हैं. ले पकड़ तू, इसमें रोज मैगी बनाते जा. इसे क्या बोलने का? ये मट्टा, मट्टा देने के लिए, पानी के लिए.
पाणी.
हाँ, हे छान आहे बघा, हे मस्त आहे असं. अयो, कसलं भारी वाटायला लागले.
तीन.
हर तीन तीन आने चाहिए.
नाही, जास्त आहे दुसऱ्या.
नहीं नहीं, ये बघून तीन.
ये ले जाओ.
ये प्लेट आहे इसके लिए, प्लेट छान आलेत भांडी तर इतकी मस्त आलेत. य डाळ आणि भात शिजवण्यासाठी हे कुकरमध्ये ठेवायचे डबे आहेत हे. छान आहे, मस्त.
चपाती रखने को डब्बा.
हे कणिक मळण्यासाठी गव्हाचं पीठ.
परात. तवा.
ओय, ये उधर रख.
अयो.
क्या?
ये ये डब्बा.
इसमें.
चालू करी, चालू आहे ना?
चालूच आहे.
तर हा जग आहे ना, हा पाण्याचा जग आहे, मस्त आहे बघा. त्याच्यामध्ये गिलास आहे. गिलासाची क्वालिटी आहे ना एकदम अं, काय म्हणतो उसको, हलकी आहे, हलकी आहे. म्हणजे हे ग्लास तेवढे हलके दिलेले आहेत. बाकीचे ना ते पातेली वगैरे आहेत, कुकर आहे, डबा पण हलकाच आहे. तर हे बघा, हे आहे स्टीलचे डबे.
आलू.
चम्मच छान आहे असं है ना, भात घेण्यासाठी फक्त हा.
बाकीचे पण आहे.
हे डबे तीन तीन भेटलेले आहेत. तुम्हाला किती भेटलेत मला कमेंटमध्ये सांगा. मला हा नाही अजून हा सेट भेटला नाही. वाट्या, वाट्याची क्वालिटी तेवढी खूप छान आहे, मस्तच आहे, है ना? भारी वाटतं अशा.
गेली.
हा, यो काय काही.
यो यो कोण आहे? यो कोण?
हा, वो टाकी टाकी दिका तू दिका तो उठा उधर व्हिडिओ में हैगा.
टाकी. या
उठा उठ उठा किती. बस बस
बस.
तर अं, म्हणजे ह्यांचा जे सेट आहे ना भांड्याचा, ह्याच्यामध्ये भांडी जेवढी दाखवली गेलेत तेवढी नाही आहेत आलेली, म्हणजे कमी आहेत. मी पण भरपूर असे व्हिडिओ बघितलेत, सेट पण बघितलेत, म्हणजे ह्याच्यामध्ये कमी भांडी आलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ए, इधर लाय कट कर.